भव्य दिव्य टेनिस बॉल cricket स्पर्धा आजच्या दिवशी. आणि इथून हा जिंकणारा संघ जो आहे तो मात्र डायरेक्ट थेट फायनलमध्ये डेरे दाखल होईल.
हेच आहे ना मालेवाडी आणि
एका बाजूला आपण पाहतोय अंबाईवाडी आणि दुसऱ्या बाजूला चोपडाई मालेवाडी, या दोन संघांमध्ये हा सामना मात्र पाहायला मिळतोय. प्रथमतः टॉस जिंकला होता चोपडाई मालेवाडी या संघानं आणि बॅटिंगचा निर्णय.
चोपडाई मालेवाडी.
पहिला बॉल या सेमीफायनलचा घेतला, गिरकी घेतली, फिरकी घेतली, बॉलला भिरकावून दिले, सीमारेषा पार.
बॉलिंग.
येथील धावा मात्र येते सहा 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 षटकार.
केलं केलं नाही येत का?
बॉलरचं नाव काय रे?
अरे पण सांगायचं.
बॉलरचं नाव काय? बॉल सूरज झाडे ना?
हां,
सूरज झाडे.
आणखी गिरकी घेतली, फिरकी घेतली, फाईन लेग रिझन मध्ये खेळून काढायचा क्षेत्ररक्षक आहे तिथे. हा ड्रॉप झालाय झेल, फलंदाज अगदी सुखावले असतील तिथे. मेगा फायनल आपण मेगा फायनल मध्ये प्रवेश करणारा हा सामना सेमीफायनलचा पहिलाच सामना आपण या पाहतो ज्योतिर्लिंग चषक दोन हजार चोवीस मधील.
मागच्या मॅचचा मॅन ऑफ सागर दळवी.
दिले नाही का?
हा द्यायची आता आणि ती दिलेली.
सूरजला पाहतोय गोलंदाजी मार्कवरती. पहिला इथे मात्र चांगल्या प्रकारे अनिल यांनी ऑनसाईडला खेळून काढल्या, बॉल चाललाय टप्पा टप्पा सीमा रेषा पार, धावा येतील इथे चार आणि या चौकारानंतर धावफलक मात्र सजतोय बारा या धावसंख्येवरती. चांगली फटकेबाजी इथून पाहायला मिळतोय.
बॅटिंग कोण करते? मालेवाडी नाही, हे ना बॅटिंग हे करतोय ना.
हा, चोपडाई मालेवाडी. चोपडा, सॉरी, बॅट बॅटिंग ही आपले.
अंबाईवाडी टीमची ही चांगली धावसंख्या म्हणता येईल. दोन षटकांचा खेळ आहे, त्याच्यामुळे कदाचित अटॅक्टिव्ह फलंदाजी करण्याचा निर्णय इथून घेण्यात आलेला आहे. अनिल आणि सचिन हे दोन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. तीन बॉलमध्ये बारावरती वैयक्तिकरित्या खेळत आहेत ते अनिल
आडनाव काय नाही
अनिल बैकर.
अनिल बैकर आणि बारा धावा ही संघाच्याही धावफलकावरती पाहत आहेत. म्हणजे अप्रतिम फलंदाजी इथे पाहायला मिळतोय अनिल बैकर यांची.
सराफदार.
सचिन सराफदार आणि अनिल बैकर ही जोडी मिड ऑफ मध्ये, शॉर्ट मध्ये, थर्टी सर्कल मध्ये तेवढाच अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. दर्शन पाटील आहे तिथे, बॉल अडवतील, फेकी करतील, तोपर्यंत एक सिंगल येताना पाहायला मिळेल. या सिंगल नंतर धावफलकावरती धावा लागल्या जाते तेरा धावा.
सूरज हो वायरी हो वायरी हो पाहिजे.
हॅलो,
पंखा बंद आला.
एक शेवटचा बॉल.
सुरेशला पाहतोय गोलंदाजी मार्कवरती आणि या शेवटचा बॉल या षटकातील पाहायला मिळतोय. अप्रतिम डिलिव्हरी मात्र पाहायला मिळाली. अगदी मिडल ऑफ the delivery, अगदी स्टंपच्या वरून जाणारा बॉल डॉट आलाय. धावफलकावरती धावा लागल्या जाते. तर पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर चौदा धावा, फोर्टीन आणि स्कोरबोर्ड. मागील मॅच सामनावीर सागर दळवी यांना इथे आमंत्रित केलं जाईल. सागर दळवी आपण यायचा आहे सामनावीर पुरस्कार घेण्यासाठी. सागर दळवी आज आपण पाहायला गेलं तर अनेक मान्यवर या स्पर्धेच्या निमित्ताने उपस्थित आहेत. तर सगळ्यांचं आपण मनापासून सरचे स्वागत करूया. मग त्यामध्ये प्रमुख उपस्थिती आपण पाहायला गेलात तर
दर्शन पाटील ना?
अमिनी ग्रामपंचायतचे माजी सरपंच आदरणीय संजयजी आनंदा पाटील साहेबांची ही उपस्थिती आपल्याला पाहायला मिळते. त्यांचंही मनापासून सरचे स्वागत करूया. विजयजी लोखंडे, शिवाजी कदम, आनंद कदम, प्रदीप तळेकर या सर्वांचं मनापासून आभार.
काय आलं? डॉट आला.
हो, डॉट आला.
दर्शन पाटील आलेत आणि पहिलाच बॉल डॉट इथे मात्र आले. सचिन सराफदार आहेत स्ट्राईक एंडला.
सराफदार.
या जोडीनं आज इम्प्रेस केले, परंतु इथूनही फायनलमध्ये पोहोचवणारी मॅच आहे. हो, स्वतःच्या फॉलथ्रूमध्ये मात्र झेल घेतला जाईल का? घेतला जाईल, पकडला जाईल. आपल्या नावाचा चर्चा करताना पाहायला मिळते दर्शन पाटील हे गोलंदाज स्वतःच्या फॉलथ्रूमध्ये अप्रतिम झेल टिपलाय. फलंदाज बाद Sachin Sarafdar back to the dugout.
कोण आहे? राहुल. राहुल सराफ.
नवीन फलंदाज राहुल सराफदार मैदानाच्या आतमध्ये मात्र इन होताना पाहायला मिळतील. उर्वरित इथं पाहायला गेलं तर एक पूर्णांक दोनचा खेळ आतापर्यंत झालाय. चौदा धावा धावफलकावरती आल्यात. एक महत्वपूर्ण विकेट माघारी गेली. आयोजन कमिटीचा निर्णय कदाचित योग्य होता दोन षटकांचे सामने खेळवण्याचा. का आता पाच वाजून बत्तीस मिनिटं झालीत, अजूनपर्यंत दोन सामने आपल्याला उरकायचे आहेत. दिवस छोटा आहे डिसेंबर महिन्यातील. ऑन साईडला खेळून काढलाय. आपण पाहायला गेलं क्षेत्ररक्षक येतात अगदी वेगानं तिथे. मिड विकेट शॉटमध्ये एक सिंगल मात्र येताना पाहायला मिळेल. तोपर्यंत धावफलक मात्र पुढे जाईल. एका धावेनं पंधरा धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत.
आता हा आहे ना, अनिलच आहेत ना स्ट्राईकला?
अनिल बैकर, अनिल बैकर.
अनिल बैकर स्ट्राईक इनला पाच बॉलमध्ये तेरा धावांवरती वैयक्तिकरित्या खेळताना पाहायला मिळतात. अप्रतिम इथे मात्र फटकेबाजी पाहायला मिळाली. दोनशे साठचे स्ट्राईक रेट, क्षेत्ररक्षक आहेत परंतु पाहतच राहिले. बॉल चाललाय वन बाउन्स, सीमारेषा पार. अनिल बैकर यांच्या बॅटमधून मात्र हा येतोय classical Anil Baikar trademark style चौकार.
अप्रतिम बॉडी बॅलेन्सिंग आपल्याला पाहायला मिळतोय. कलात्मक पद्धतीने खेळण्याची पद्धत चांगली पद्धतीने अवगवतायत आणि स्वतःने केलेले सजवलेले फटके आपल्याला अनिल बैकर यांच्या बॅटमधून मात्र पाहायला मिळतोय. ही कलात्मक पद्धतीने खेळल्यानंतर तुम्ही tennis cricket पटलावरती सातत्याने यशस्वी होत असता आणि ते चित्र मात्र इथे सध्याच्या घडीला आपल्याला पाहायला मिळतोय. आता इथून पाहायला गेलं तर एकोणीस धावा धावफलकावरती लागलेले आहेत. फुलटॉस बॉल होता, त्याच्यावरती मात्र इथे थर्डमॅन रिजन मध्ये क्षेत्ररक्षण खराब झालंय, यष्टीरक्षण खराब, नो इथे मात्र वाईटचा निर्णयही आलाय. म्हणजे फोर प्लस वन पाच धावा मात्र या बॉलवरती येताना पाहायला मिळतील आणि या पाच धावेनं आता भिंगरीसारखा मात्र धावफलक मात्र विरविरतोय. चोवीस धावा धावफलकावरती लागल्यात. बॅटिंग करणारी टीम
आंबेवाडी.
आंबेवाडी या टीमचा मात्र कॅल्क्युलेटर आता कम्प्युटर प्रमाणे चालायला लागलाय. धावसंख्या मात्र अगदी ओघाने येताना पाहायला मिळत आहेत. बोनसच्या पाच धावा आल्यात. दर्शन याच्यामध्ये हल्ला चढवण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षकांच्या आवाकाच्या बाहेर बॉल होतोय फरार, सीमारेषा पार. धावा येतील इथे चार, धावा येतील इथे सहा, षटकार. टाळ्यांचा कडकड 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 आवाज, शिट्याचा आवाज होताना पाहायला मिळतोय. हा सर cricket आहे. ज्योतिर्लिंग चषक दोन हजार चोवीस आणि अमेनी गावाच्या नावाचा जय जयकार होताना पाहायला मिळाला. अखंड दिवसामध्ये एक जबरदस्त स्पर्धा आपल्या भेटीस आली. शाहूवाडी तालुका cricket असोसिएशनच्या मान्यतेने अंतर्गत आणखी एक मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक बॉलपर्यंत पोहोचतायत, बॉलला पकडलाय, इथे हे झेल आणि फलंदाजी बाद होतील. सात आठ बॉलमध्ये तेवीस धावांची बहारदार खेळी करून Anil Baikar back to dugout. उत्तम खेळी साकारली होती. तीस धावा, थर्टी आणि स्कोरबोर्ड एकतीस ला विन.
एकतीस वीस.
तीस धावा धावफलकावरती झाल्यात. एकतीस ला एकतीस धावांवरती एकतीस धावांना विन असेल इथे. चला टॉससाठी यायचं आहे. देऊळवाडी आणि मालेवाडी या दोन्ही संघांना विनंती करेन की आपण टॉससाठी लगेच या. देऊळवाडी आणि मालेवाडी प्लीज. देऊळवाडी आणि मालेवाडी आपण टॉससाठी यायचं आहे. चला मालेवाडी आणि देऊळवाडी तिथे उपस्थित आहेत. मी आयोजकांना विनंती करेन टॉस घ्यायचे आहे.
सर चला ना, टॉस घ्या ना, ते गेले तिकडे कॅप्टन.
अशीच घ्या, चला आता पाहुणी नको.
चला क्षेत्ररक्षण सजवा, जास्त time wicket Raju Nakwa sir please. आणि विनंती करेन इथे, कारण अजून दोन सामने आपल्याला उरकायचे आहेत.
चला स्पीडअप करा. सूरज झाडे, रोहित झाडे,
मॅच पाहत आहे चोपडाई मालेवाडी आणि अंबाईवाडी या दोन संघांमध्ये. आणि इथून प्रथम बॅटिंग करत असताना
अंबाई पाटील ना.
आंबा हा
अंबाईवाडी या टीमनं बनवल्या होत्या तीस धावा. आता विजयासाठी चोपडाई मालेवाडी ह्या टीमला हव्या आहेत त्या एकतीस धावा.
राहुल सराफदार,
टॉस कोणी जिंकला?
<clears throat> रोहित रोहित झाडे आणि सूरज झाडे. सूरज झाडे स्ट्राईक आणि बॉलिंग घेतली देववाडी टॉस विन.
द्या तिकडे.
इथून मॅच ऑन होईल आणि पाहिलं गेलं तर बारा बॉलमध्ये बनवायचे आहेत एकतीस धावा. त्यासाठी मात्र मैदानामध्ये फलंदाज सूरज झाडे आणि रोहित झाडे हे दोन गेलेत.
झाडे
राहुल सराफदार हे गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती पहिल्या षटकासाठी मात्र पाहायला मिळत आहेत. पहिला बॉल, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, उंची जास्त आहे, लांबी कमी, काळजी घ्या क्षेत्ररक्षण करताना. आणि तोपर्यंत इथून दोन धावा सहजरित्या पूर्णही केल्या जात आहेत. बॅकअप आहे तिथे. दोन धावांनी सुरुवात झाली. मोठी धावा फटक्यांची गरज असणार आहे जरूर इथे. षटकार चौकारांची भाषा तुम्हाला इथे बोलावीच लागेल आणि तेच मात्र करावं लागेल, कारण अकरा बॉलमध्ये बनवायचे आहेत एकोणतीस धावा. अकरा बॉलमध्ये एकोणतीस धावा हव्या असतील तेव्हा तुम्हाला एखादा दुसरा मोठा फटका खिचावा लागेल. आता स्ट्राईक स्ट्राईकला ते सूरज
सूरज झाडे
झाडे
हा बोल ना. करतो फोन, सेमीफायनल चालू आहे. कुठली? हो हो करतो करतो फोन मी, थांब. कॉंग्रॅच्युलेशन. चला. हां, तूच जास्त खुश आहे अनिकेतपेक्षा. आयला तेच आहे ना. चल करतो नंतर, चल.
सिक्स.
आणि या बॉलवरती तडका पाहायला मिळेल का? यस, डेफिनेटली मोठी फटक्यांची गरज होती, मोठा फटका आलाय आणि फल इथे मात्र येथील धावा सहा षटकार. समीकरण परत एकदा स्कोरबोर्डवरती बदलली जातील. नऊ बॉलमध्ये आता तेवीस धावांची गरज. मॅच सोडली नाहीये. इथून पाहायला गेला तर मालेवाडीनं मॅच सोडली नाही अंबाईवाडीनं. अगदी दोन्ही वाड्या एकमेकांबरोबर मात्र भिडताना पाहायला मिळतात. खूप छान इथे cricket मात्र पाहायला मिळेल. आणखी एक चांगला फटका सजवण्याचा प्रयत्न. थर्ड मॅन रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहे, स्किड झाला हातातून, इथून त्याचा फायदा उचलला जाईल. एकेला दुसऱ्या धावेमध्ये रूपांतर करण्यामध्ये यशस्वी झालेत. दोन धावा पूर्णही केले गेलेल्या आहेत आणि तोपर्यंत इथून स्कोरबोर्ड ही चेंज होईल. धावफलकावरती धावा लागल्या जाते आहेत दहा. विजयासाठी आठ बॉल एकवीस धावांची गरज. आठ बॉल एकवीस समीकरण बनलं गेलंय. कोण जाणार फायनलमध्ये? ज्योतिर्लिंग चषक दोन हजार चोवीसचा चॅम्पियन होण्यासाठी एक पाऊल कोण पुढे टाकेल त्याचीही उत्सुकता आपल्याला पाहायला मिळेल इथे आता, कारण अगदी घोडा मैदान जवळ आलाय, यासाठी केला होता अट्टाहास, शेवट गोड व्हावा आणि अगदी शेवटाकडे जात असताना फटका चांगला आहे. मिडॉन मध्ये खेळून काढला, क्षेत्ररक्षक आहे तिथे मिडॉन मध्ये बॉल तर अडवला, एकदा मात्र कंप्लीट केली जातोय. दुसऱ्या धावेला अगदीच इथे मात्र चान्स नाहीये, तेवढाच अप्रतिम क्षेत्ररक्षण मात्र केलं गेलंय
कोण आहे त्यांचा बारावा?
अनिल बैकर यांच्याकडून आणि त्यांच्याकडून सातत्याने नेहमीच चांगलं क्षेत्ररक्षण पाहिलं गेलंय. आता इथून एका धावेनं धावफलक मात्र पुढे सरकेल. अकरा या धावसंख्येवरती येणारे बॉल असणार सात आणि विजयासाठी वीस धावांची गरज. या बॉलवरती सर्व दोन्ही टीम्स निर्भय आहे. कोण जिंकेल, कोण फायनलमध्ये जाईल, मेगा फायनलमध्ये कोण एंट्री मारेल आणि तिकडे कोण असेल आपल्याबरोबर खेळण्यासाठी तेही पाहणं गरजेचं. परंतु या बॉलवरती तडका मात्र मारलाय, बॉस क्षेत्ररक्षक आहे तिथे आणि पकडलाय झेल. सेलिब्रेशन सेलिब्रेशन आणि सेलिब्रेशन. आकाराम हे उत्तम इथे मात्र पाहायला गेलं तर क्षेत्ररक्षण म्हणून इथे येत असताना पाहायला मिळालंय आणि त्याचबरोबर हा मात्र विकेट प्राप्त करून दिलाय. फलंदाज बाद Rohit Zade back to dugout.
Rahul Zade, Rahul Dalvi, Rahul Dalvi, Rahul.
आता इथून या सहा बॉलमध्ये हवे आहेत वीस धावा आणि त्या डिफेन्स करण्यासाठी कॅप्टनने विश्वास दाखवलाय गोलंदाज सच
सचिन सराफदार.
सचिन सराफदार यांच्यावरती आणि स्ट्राईकला असतील
कॅप्टनच आहे स्वतः.
शित्तूरचे विनोदजी धामणकर साहेब इथे उपस्थित आहेत. त्यांना आम्ही विनंती करू की आपण अतिथी कक्षामध्ये यायचं आहे. आदरणीय विनोदजी धामणकर साहेब यांना विनंती करू आपण अतिथी कक्षामध्ये या. आपल्याला सस्नेह निमंत्रण शित्तूरचे विनोदजी धामणकर.
सहा बॉल आणि वीस धावांची गरज आहे इथून. आता या सहा बॉलमध्ये वीस कशा प्रकारे जमवल्या जातील, या की डिफेन्स केल्या जातील की इथून चेस केल्या जातील ते पाहणं गरजेचं. फायनलमध्ये कोण जाईल या मानाची, सन्मानाची, अभिमानाची ज्योतिर्लिंग चषक दोन हजार चोवीस अगदी कडक आणि धडक स्पर्धा होताना पाहायला मिळतोय आपल्याला. एकापेक्षा एक सामने दिवसभरामध्ये पाहिले गेले आणि त्याच्यानंतर हा आलाय बॉल डॉट. सचिन सरफदार अगदी नावाचा परिचय देत असताना पहिल्याच बॉलवरती स्ट्राईकला आहे सूरज झाडे. आणखी एक चांगला बॉल, वेगाचा बेतात बादशाह, तेज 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 तर्रार गोलंदाजी साकारत असताना इथे मात्र पाहायला मिळत आहेत. आणि त्याचप्रमाणे ह्याही बॉल आलाय डॉट, बॅक टू बॅक दुसरा डॉट बॉल. आता डॉट बॉलचे समीकरण पर्सेंटेज वाढवले जात आहेत आणि त्याचमुळे की काय इथून मॅच मध्ये मात्र थोडंसं दूरवर जाताना पाहायला मिळतील की काय. चार बॉल वीस हा cricket आहे. मोठा फटका आलाय, खेचलाय, ती ताकद आहे, नजाकत आहे, सौंदर्य आहे, नाव आहे सूरज झाडे यांच्या बॅटमधून मात्र हा येतोय खन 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 खणीत आवाज करणारा षटकार.
षटकारत ना?
या षटकारानं आता समीकरण बदलली गेली. तीन बॉल मध्ये चौदा धावांची गरज. बॉल तर आपटलाय, हाफ ट्रॅकर बॉल ऑन साईडला खेळून काढलाय, ऑन ड्राईव्ह करायचा होता, क्षेत्ररक्षक आहे तिथे अनिल बैकर यांच्याकडे बॉल गेले, अडवला गेलाय. तोपर्यंत इथून धावा किती घेतल्या जातील पंच कलवतील आम्हाला. तोपर्यंत दोन धावा तर आल्यात निश्चित आणि दोनच धावा, दोनच धावा इथे येतील.
बटन पाठीमाग खाली बटन बघ, गेन आहे ना, गेन लिहिलंय साईडला, ते वरती कर. किती वरती आहे?
आता दोन बॉल आणि विजयासाठी बारा धावांची गरज, म्हणजे दोन षटकार मोठे फटके खेळावे लागतील, आपल्या नावाचा परिचय द्यावा लागेल. आधी स्वतःला सिद्ध करा, मग जग आहेच तुम्हाला प्रसिद्ध करायला. दोन बॉल, एक बॉल आणि
दोन बॉल बारा ना?
दोन बॉल बाराची गरज. बॅटला ब्रश झालाय की काय, पंच कळवतात इथे आम्हाला जोरदार अपील, अपील मध्ये फील एवढं जाणवलं नाहीये. आता इथे मात्र समीकरण बदललं गेले. आता जर का इथून एक बॉल आणि समीकरण बनलं गेले बारा धावांचं, बारा धावा इथे बना कशा बनतील? नो बॉल येईल का? नो बॉलवरती फ्री, नो बॉलवरती षटकार येईल, त्याच्यानंतर संधी मिळेल. ओहो, रिव्हर्स अटर्न करण्याचा प्रयत्न. ज्योतिर्लिंग चषक दोन हजार चोवीस मध्ये फायनल मध्ये प्रवेश करणारा संघ ठरतोय अंबाईवाडी हा संघ. चला इथून लगेच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण पाहायला गेलं तर शाहूवाडी तालुका cricket असोसिएशन मुंबई अंतर्गत गौसिया स्पोर्ट्स धनगरवाडी, श्री निनाई विठ्ठलाई cricket क्लब करंगुले देऊळवाडी यांच्या वतीनं एक दमदार स्पर्धा आपल्या भेटीस येतोय. माननीय श्री कलंदर महंत कुरेशी दादा पोलीस पाटील धनगरवाडी यांच्या विद्यमानाने दादा चषक दोन हजार चोवीस येणाऱ्या शनिवार एकवीस बारा दोन हजार चोवीस, रविवार बावीस बारा दोन हजार चोवीस रोजी रामलीला मैदान सारसोळे नेरुळ इथे मात्र ही स्पर्धा संपन्न होणार आहे. अगदी शाहूवाडी तालुक्यामधील मानाची, सन्मानाची, अभिमानाची आणखी एक दर्जा दोन दिवसाकरता आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि या स्पर्धेसाठी सगळ्यांना मात्र इथून आमंत्रित करण्यात येत आहे. तर आपणही अगदी या स्पर्धेच्या निमित्ताने उपस्थित राहायचं आहे.
सूरज अमोल सूरज अमोल तेच ना?
सागर.
मालेवाडी. मग तुझी कुठली मालेवाडी रे? शिवशंभो
हो हो, ते नंतर आपण आभार घेणारच आहोत.
हा.
आता येणार हे हे येणार आहेत, हे येणार आहेत आणि
हो, A N P live
सागर आणि हा मालेवाडी ना?
नाही नाही मॅच टीम देववाडी आणि कोणाची सोबत?
एक
देवळवाडी आणि शिवशंभो मालेवाडी.
हे शिवाजी पाटील इथे बरोबर.
सागर आणि कोण गेले रे?